राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. दरम्यान महिला अत्याचारासंदर्भात निवेदन सादर करण्यासाठी शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे, काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस हेमलता पाटील आणि ॲडव्होकेट जयश्री शेळके शासकीय विश्रामगृहात गेल्या. मात्र तासभर वाट पाहूनही भेट होण्याची कोणतेही चिन्ह दिसत नसल्याने अखेर या चौघी राज्यपालांची भेट न घेताच परतल्या. मात्र यावर त्यांनी नाराजी व्यक्त केली.
ती गाडी आली.
कालच्याच दिवशी पुण्यामध्ये धावत्या स्कूल बसमध्ये दोन मुलींवरचा दुष्कर्म आणि आज पुन्हा सकाळी एका तरुणीवरचा गँगरेप, बदलापूरनंतर तब्बल बारा ते तेरा घटनांचं घडणं हे महिलांवरील वाढता लैंगिक अत्याचार याचं प्रमाण अधोरेखित करणारं आहे. आज महामहिम राज्यपाल महोदयांना आम्ही महाविकास आघाडीच्या महिला नेत्या भेटण्यासाठी वेळ मागत होतो, पण तब्बल दीड तास थांबून सुद्धा आम्हाला प्रताप जाधव आणि त्यांचे सगळे लोक या मंडळींनी महामहिम राज्यपाल महोदयांचा वेळ उपलब्ध होऊ दिला नाही. राज्यातल्या महिलांवरील लैंगिक अत्याचाराबद्दल हे सरकार अजिबात संवेदनशील नाही याचं पुन्हा एकदा प्रमाण आम्हाला मिळालं, कारण आम्ही फक्त आणि फक्त महिला लैंगिक अत्याचाराचं निवेदन देण्यासाठी ती वेळ मागत होतो, पण आज आम्हाला ती वेळ मिळाली नाही.